नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा सहर्ष स्वागत करतो L C academy या प्लॅटफॉर्मवर. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून दिनांक पाच तारखेपासून ठीक सहा वाजता ठीक सहा वाजता आपण special T E T special T E T batch special T E T बॅचसाठी संपूर्ण अंकगणित संपूर्ण अंकगणित संपूर्ण बीजगणित आणि संपूर्ण भूमिती बॅच आपण आपल्या L C academy Pusad L C academy Pusad L C academy Pusad या चॅनलवर आपण उद्यापासून लाईव्ह घेणार आहे. ठीक आहे, जो कोणी महाराष्ट्रामध्ये टीईटी ची तयारी करणारे विद्यार्थी असतील, शिक्षक वर्ग असतील, त्यांनी L C academy Pusad या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण M P S C आयोगाने विचारलेले प्रश्न पाहूया. वयवारीवर वयवारीवर दोन हजार अकरा पासून तर आतापर्यंत विचारलेले गणित आपण आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, चला पहा, पहिला प्रश्न काय तर पाहून घ्या. वयवारीचा पहिला गणित. ठीक आहे, चलो बघा, M P S C clerk दोन हजार तेरा मध्ये विचारलेला हा प्रश्न वाचून घ्या. काय बघा, रेशमाचे वय रेशमाचे वय तिच्या भावाच्या वयाच्या एक छेद दोन आणि आईच्या वयाच्या एक छेद सहा पट आहे. भावाचे व आईच्या वयातील फरक चोवीस वर्ष असल्यास रेश्मा व तिचा भाऊ यांच्या वयांची बेरीज किती? ठीक आहे, बघा सोडवायचं कसं, लक्ष द्या. जिथं अपूर्णांक दिसते तिथं फोकस करायचं. ठीक आहे, चला आता इथं बघा, इथं कोण कोण आहे पाहून घ्या. एक रेश्मा आहे आणि तिचा भाऊ आहे. ठीक आहे, बघा आता हा अपूर्णांक आहे, या अपूर्णांकाजवळ कोण आहे? रेश्मा. ठीक आहे, सॉरी, रेश्माच्या वय तिच्या भावाच्या. बघा या अपूर्णांकाजवळ भाऊ आहे. ठीक आहे, मग या भावाला चार प्रती लागलेले आहे, मग भावाला छेदातली संख्या देऊन टाका, भावाला दोन, मग भावाला दोन दिलं तर हे एक पट कोण असणार? रेश्मा. एक पट कोण असणार? रेश्मा. ठीक आहे, पुढे बघा, आईच्या आणि आईच्या वयाच्या एक छेद सहा पट आहे. ठीक आहे, चला, आणि आईच्या वयाच्या, इथे लिहायचं आई, इथे लिहायचं आई. ठीक आहे, आईला किती पट? बघा इथं अपूर्णांक आहे, या अपूर्णांकाजवळ आई आहे, मग आईला चार प्रती लागले छेद देऊन टाका, आईला किती? सहा पट. आईला किती? सहा पट. आता पुढचं वाक्य बघा, भावाच्या व आईच्या वयातील फरक, भाऊ आणि आई याच्यातला फरक सांगत आहे. सांगा फरक कितीचा आहे? सहातून दोन गेले किती? चार. कितीचा भाग आहे? फरक कितीचा आहे? चार. चार भाग बरोबर किती सांगत आहे फरक? चोवीस. चार भाग बरोबर किती? चोवीस. मग भाग तोडून घ्या. ठीक आहे, चला चार एक चार, चार सकम चोवीस, मग एक भाग किती चालेल? सहा. तर गुणून घ्या, सहा एक सहा, हे रेशमाचं वय आलं. ठीक आहे, चलो, आणि साइन दुने बारा, हे कोणाचं वय आलं? भावाचं. तर त्याने काय विचारलं? रेश्मा व तिचा भाऊ यांच्या वयांची बेरीज किती? बारा आणि सहा किती? अठरा. दोघांची बेरीज किती असणार? अठरा वर्ष, जे की ऑप्शन क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, चला असं दुसरं गणित बघा. ठीक आहे, चलो पुढचं गणित पहा, काय बघा, पहा, राहुलचे आजचे वय व त्याच्या वडिलांच्या आजच्या वयाच्या एक छेद तीन आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलांच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय तेरा वर्ष असल्यास राहुलच्या आईचे त्याच्या जन्माच्या वेळी किती वय होतं हे तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, बघा एएसओ मुख्य, एएसओ मुख्य दोन हजार बारा ला विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, आयोगाने विचारलेला प्रश्न आहे एएसओ मुख्य. ठीक आहे, चला बघा लिहून घेतो पहिल्यांदा. कुठं अपूर्णांक आहे? हा बघा, हा इथं अपूर्णांक दिसला, अपूर्णांकाजवळ फोकस करायचं. जिथं अपूर्णांक दिसते तिथं फोकस करायचं. या अपूर्णांकाजवळ कोणाचं वय आहे? वडील. ठीक आहे, वडिला कोणता प्रत्यय लागला? चा. मग वडिला छेदातली संख्या देऊन टाका. बघा इथे लिहायचं राहुल, पहिला व्यक्ती राहुल, राहुलचे पप्पा. ठीक आहे, चलो इथं वडील, इथं वडील. ठीक आहे, चला मग आता मला सांगा वडीलला किती देणार तुम्ही छेदातली संख्या? वडील किती पट? वडील तीन पट, तर राहुल किती पट? एक पट. ठीक आहे, चलो पुढे पुढे काय म्हणताय? राहुल, राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलाच्या पाच वर्षांनी कमी आहे. ठीक आहे, राहुलचे आजचे वय तेरा वर्ष, राहुलचं वय दिलं या एकच्या खाली दिलं तेरा वर्ष, राहुलचं वय किती दिलं? तेरा वर्ष. सांगा एकला किती न गुणलं तर तेरा येणार? तेरा, तेरा एक तेरा, इथं तेरा पट, इथं सुद्धा तेरा पट, तेरत्रिक एकोणचाळीस, तेरत्रिक एकोणचाळीस. तर वडिलाचं वय किती आलं? एकोणचाळीस. आता वडिलापेक्षा राहुलची आई, राहुलची आई त्याच्या वडिलापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे, पाच वर्षांनी कमी. मग एकोणचाळीस मधून पाच वजा करा, एकोणचाळीस मधून पाच वजा जर केलं तर किती राहणार? चौतीस. किती राहणार? चौतीस. म्हणजे आईचं वय किती आलं? चौतीस. तर त्याने काय सांगितलं? तर राहुलच्या आईचे त्याच्या जन्माच्या वेळी वय किती असेल? ठीक आहे, दोन व्यक्तींच्या वयांची तुलना केली असता त्या दोघातला अंतर कधीच बदलत नसते. ठीक आहे, चला मग आता रा-, जन्माच्या वेळी राहुल जेव्हा जन्मला होता तेव्हा त्याचा आईचं वय काढायचं आहे. या दोन व्यक्तींच्या वयांची तुलना केली असता गॅप कधी बदलणार नाही. ठीक आहे, चला राहुलच्या जन्माच्या वेळी, राहुलच्या जन्माच्या वेळी तिचं आईचं वय काढायचं आहे. मग काय करायचं? चौतीस मधून राहुलचं वय वजा करून टाका तेरा. किती ते सांगा? चार मधून तीन गेले एक, तीन मधून एक गेले किती? दोन, एकवीस वर्ष. ठीक आहे, जेव्हा राहुल जन्मला, जेव्हा राहुलचा जन्म झाला होता तेव्हा आईचं वय किती असणार? एकवीस वर्ष. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, चलो असंच तिसऱ्या गणिताकडे जाऊया. ठीक आहे, चला बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, वयवारीची टेक्निक आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक ठोकायचा आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. ठीक आहे, चलो पुढचा गणित बघा काय पाहून वाचून घ्या. ठीक आहे, पहा शिरीन ही मारियापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. लहान किंवा मोठा या शब्दाचा अर्थ असतो दोघातला अंतर, दोघातला गॅप, दोघातली वजाबाकी. ठीक आहे, चला दोन वर्षानंतर त्यांच्यातील वयाचे गुणोत्तर, त्यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास सहा होते, तर शिरीनचे वय किती? ठीक आहे, चला लिहून घेतो बघा. इथं लिहितो सेंटरला आज, इथं लिहितो मी नंतर आणि इथं लिहितो मी पूर्वी. ठीक आहे, चला पाहून घ्या. ठीक आहे, पहा दोन वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर, दोन वर्षानंतरचं गुणोत्तर दिलं, किती आहे गुणोत्तर? पाचास सहा, पाचास किती? सहा. आणि काय म्हणत आहे बघा, शिरीन ही मारियापेक्षा लहान आहे. लहान किंवा मोठा या शब्दाचा अर्थ दोघातला गॅप. सांग या दोघांमध्ये कितीचा गॅप आहे? सहा आणि पाच मध्ये कितीचा गॅप आहे? एक. एक भाग बरोबर. ठीक आहे, हे शिरीन आहे आणि ही मारिया आहे, शिरीन लहान आहे. ठीक आहे, चला मग मला सांगा किती लहान आहे? तीन वर्षांनी. एक भाग बरोबर किती मांडायचा? तीन. ठीक आहे, हे आता एका भागाची किंमत गुणून टाका, तीना पाची पंधरा. ठीक आहे, तीन सक अठरा. ठीक आहे, चला हे झाली शिरीन, हे शिरीन आणि हे कोण? मारिया. ठीक आहे, शिरीन लहान आहे तीन वर्षाने, याचा अर्थ मारिया तीन वर्षांनी मोठी असणार. त्याने काय विचारलं तर शिरीनचे आजचं वय किती? तर सांगा शिरीनचं आजचं वय किती? पंधरा वर्ष. शिरीनचं वय किती असणार? पंधरा वर्ष. ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, चला पुढच्या गणिताकडे जाऊया, चौथ्या गणिताकडे. चार नंबर काय सांगते बघा. ठीक आहे, चला बघा, तीन मुलांच्या वयाची सरासरी तीस वर्ष आहे, त्यांच्या वयांचे गुणोत्तर तीनास पाचास सात आहे, तर सर्वात लहान मुलाचं वय किती? ठीक आहे, सरासरी म्हणजे प्रत्येकाला समान हक्क देणे होय. सरासरी दिसला रे दिसला, प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या डोक्यावर समान अंक ठेवायचं, त्या गुणोत्तराची बेरीज मांडायची. ठीक आहे, कारण सरासरी म्हणजे बेरजेची मांडणी असते. ठीक आहे, चलो मग पुढं पहा काय दिलं बघा, तीन व्यक्तींचं गुणोत्तर दिले किती? तीनास पाचास सात. सरासरी दिसला की गुणोत्तराची बेरीज मांडायची. ठीक आहे, चला गुणोत्तराची बेरीज मांडून घ्या. किती येते बघा, सात आणि पाच बारा, बारा आणि तीन पंधरा भाग, पंधरा भाग बरोबर. चला आधी सरासरी या शब्दाचा अर्थ असतो प्रत्येकाला समान हक्क देणे. हा पण बघा तीन मुलाचे सरासरी वय तीस वर्ष, म्हणजे याचा अर्थ प्रत्येक व्यक्ती तीस असणार. हा पण तीस, हा पण तीस, हा पण तीस, तीस त्रिक नव्वद, मग पंधरा भाग बरोबर किती? नव्वद. एका भागाची किंमत काढून घ्या, पंधरा एक पंधरा आणि पंधरा सखी नव्वद, एक भाग किती चालेल? सहाचा. साईन त्रिक अठरा, अठरा वर्ष, सहा पंचे तीस वर्ष आणि हे साईन सात बेचाळीस वर्ष. तर त्याने कोणाचं विचारलं तर सर्वात लहान मुलाचं वय किती? सर्वात लहान मुलाचं वय किती असणार? अठरा वर्ष, जे की ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, एमपीएससी क्लर्क दोन हजार अकरा ला विचारलेला हा प्रश्न. ठीक आहे, चलो पुढे जाऊया बघा मित्रांनो. चला व्यवहाराच्या पुढच्या गणिताकडे पहा, काय म्हणत आहे पहा, उमेश आणि महेश, उमेश उमेश आणि महेश यांच्या वयांचे गुणोत्तर, यांच्या वयांचे गुणोत्तर किती आहे? दोनास तीन आहे. ठीक आहे. पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर हे गुणोत्तर तीनास चार होईल, तर महेशचे आजचे वय किती? ठीक आहे. चला बघा कसं सोडायचं बघा मित्रांनो. वयवारीची मांडणी करताना पहा, वयवारीची मांडणी करताना सेंटरला आज लिहायचं, उजव्या हातावर नंतर लिहायचं, डाव्या हातावर पूर्वी लिहायचं. आता जे जे दिलं ते मांडून घ्या. गुणोत्तर कधीच दिलं? महेश आणि उमेश आणि महेश यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर, आजचं गुणोत्तर किती आहे? दोनास तीन, दोनास तीन. पुढं पाच वर्षानंतर, पाच वर्षानंतर हे गुणोत्तर किती होईल? तीनास चार, तीनास किती होईल? चार. ठीक आहे. चला आता पहा सोडवायचं कसं पहा. हे दोनचं तीन म्हणजे कितीची वाढ? एकची. तीनचं चार म्हणजे कितीची वाढ? एक. दोघांकडे सारखीच वाढ आहे, मग त्या वाढीला म्हणायचं भाग, एक भाग. आणि भाग म्हणजे वर्षातला अंतर असतो. आज आणि पाच वर्षानंतर म्हणजे गॅप कितीचा आहे? पाच. एक भाग बरोबर किती? पाच. एका भागाची किंमत डाव्या हातावर द्यायची. ठीक आहे. चला पाच दुने दहा आणि हे पाच त्रिक पंधरा. तर मला सांगा महेश आणि उमेश, महेशचं आजचं वय किती? दहा, सॉरी उमेशचं आजचं वय दहा आणि महेशचं किती? पंधरा. त्याने काय विचारलं तर महेशच्या आजचं वय किती? हे पहिला उमेश आहे, दुसरा व्यक्ती महेश आहे. महेशचं आजचं वय किती असणार? पंधरा वर्ष. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे. एमपीएससी क्लर्क दोन हजार अकरा ला विचारलेला हा प्रश्न आहे बघा मित्रांनो. ठीक आहे. चला एमपीएससी आयोग आतापर्यंत दोन हजार अकरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जितके प्रश्न विचारलेले आहे वयवारीवर ते सगळे वयवारीचे गणित आपण सोडून देणार आहे. ठीक आहे. चला त्यामुळे तुम्हाला चॅनलला लाईक ठोकायचं आहे आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. ठीक आहे. चला पुढचं गणित पहा मित्रांनो. काय बघा, पीएसआय मुख्य दोन हजार अकरा ला विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे. चला पहा, चार बहिणींच्या चार बहिणींच्या पाच वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज, बेरीज किती दिली? ऐंशी. तर पंधरा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती? ओके चलो कोई बात नहीं, बहुत सिंपल है. ठीक आहे. चला इथं सेंटरला आज, उजव्या हातावर नंतर, डाव्या हातावर पूर्वी असं लिहून घ्यायचं. ठीक आहे. चलो काय माहित आहे पहा, चार बहिणींच्या पाच वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी त्यांची बेरीज, त्यांची बेरीज किती आहे? ऐंशी. पाच वर्षापूर्वीची बेरीज किती? ऐंशी. ठीक आहे. मग आजची बेरीज काढून घ्यायचं, आजची. आता काय करायचं, या बेरजेला आजकडे न्यायचं, या बेरजेला आजकडे न्यायचं. तर सांगा हे अंतर कितीचं आहे? तर अंतर आहे पाचचा. अंतर कितीचा आहे? पाच. आता लक्ष द्या, व्यक्ती किती आहे? चार. मग तुम्ही सांगा एक व्यक्ती जर पाचने समोर, आता उजव्या हातावर जायचं म्हणजे पाचनं सरकायचं आहे, मग एक व्यक्ती जर पाचने समोर जात असेल तर चार व्यक्ती कितीने समोर जाणार? पाच चौक वीस. ठीक आहे, या ऐंशी मध्ये जर वीस मिळवलं तर मला सांगा आजची बेरीज त्या चार व्यक्तीची आजची बेरीज किती येणार? ठीक आहे, एक व्यक्ती पाच तर चार व्यक्ती पाच चौक वीस, वीस आणि ऐंशी किती? शंभर. तर मला सांगा त्या चार व्यक्तीची आजची बेरीज किती आली? शंभर. त्याने विचारलं कधीच, तर पंधरा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर त्यांची बेरीज किती? पंधरा वर्षानंतर किती वर्षानंतर? पंधरा, पंधरा वर्षानंतर त्यांची बेरीज. ठीक आहे, या आजपासून पंधरा वर्षानंतर जायचं आहे. ठीक आहे, म्हणजे अंतर कितीचा आहे? पंधराचा. अंतर कितीचा आहे? पंधराचा. आता एक व्यक्ती जर पंधराने समोर जात असेल तर चार व्यक्ती पंधरा चौक साठ. ठीक आहे, या शंभर मध्ये साठ जर मिळवलं तर किती येते? एकशे साठ. तर पंधरा वर्षानंतर त्यांची बेरीज किती येणार? एकशे साठ, जे की ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC आयोग, MPSC आयोग, या MPSC आयोगानं दोन हजार अकरा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत विचारलेले वयवारीवरचे सगळे उदाहरण, वयवारीचे सगळे उदाहरण LC academy Pusad या चॅनलवर मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. ठीक आहे, सोडून देणार आहे. चलो पुढे पुढे पहा मित्रांनो, काय पहा, दोन भावांच्या आजच्या वयाची बेरीज छत्तीस वर्ष आहे आणि त्यांच्या वयातील अंतर दहा वर्ष असेल तर त्यांची वय काढा. ठीक आहे, चला बघा, एकाच उदाहरणामध्ये त्या दोन भावाची बेरीज पण दिली आणि त्या दोन भावांच्या वयातील अंतर पण दिलं, याचा अर्थ फरक पण दिले. म्हणजे तुम्हाला दोन भावांची बेरीज दिली, बेरीज किती आहे? छत्तीस, आणि त्या दोन भावाच्या वयातील फरक पण दिलं, फरक फरक किती आहे? फरक किती आहे? दहा. मग एकाच उदाहरणामध्ये जेव्हा बेरीज पण दिलेली असते आणि फरक पण दिलेला असते तेव्हा अशा दोन रेषा मारून घ्यायचं, एकाला मोठं म्हणायचं आणि एकाला छोटं म्हणायचं. ठीक आहे, चला मोठं प्लस मध्ये असते, छोटं मायनस मध्ये असते. ठीक आहे, चलो आता मांडायचं कसं पहा. आता मोठं मांडायचं आहे, मग या दोघांची बेरीज, दोन व्यक्ती आहे, मग या दोघांच्या बेरजेला दोन न भागायचं. मोठ्याकडे, चला मोठ्याकडे, मोठ्याकडे जायचंय, दोघांची बेरीज मांडा. काय बेरीज? छत्तीस अधिक दहा भागिले दोन, लहान लहान मायनस, त्या दोघांची मायनस करा, छत्तीस मायनस दहा, दोन व्यक्ती आहे, दोन न भागायचं आहे. ठीक आहे, चला बेरीज मांडा, किती येते सांगा. बेरीज किती येते? छेचाळीस, छेचाळीस भागिले दोन, बे दुने चार आणि बे त्रिक सहा, किती आलं हे? तेवीस. हे वजाबाकी करा, हे आल्यावर तुमचं सव्वीस, सव्वीस भागिले दोन, बे एक बे, बे त्रिक सहा, किती आलं? तेरा. तर त्याने काय विचारलं, तर त्यांची वय काढा, तर त्यांची वय तेवीस तेरा, तेवीस तेरा, तेवीस.
ऑप्शन क्रमांक.
एस टी I पूर्व दोन हजार अकरा ला विचारलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, चलो पुढे पहा, आठव्या नंबरकडे जाऊया आपण. काय वाचा. ठीक आहे, चलो. एक वर्षापूर्वी आईचे वय तिच्या मुलाच्या वयाच्या चारपट होते. सहा वर्षानंतर तिचे वय मुलाच्या दुपटीपेक्षा पाच वर्षांनी जास्त होत असेल तर आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर काढा. बघा कसं सोडवायचं मित्रांनो. इथं सेंट्रल लिहायचं आज, इथं लिहायचं नंतर, इथं लिहायचं पूर्वी. ठीक आहे, पहा सोडवायचं कसं, लक्ष द्या. ठीक आहे, एक वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी? एक. एक वर्षापूर्वी आईचे वय तिच्या मुलाच्या वयाच्या चार पट. आई चार पट, मग आई चार पट तर मुलगा किती पट? एक पट. याला एक्स जोडून टाका, हे चार एक्स आणि किती एक्स? एक एक्स. आता हे जे आलं हे कधी आलं? एक वर्षापूर्वी. आता आजकडे, आता इथून तुम्हाला आज म्हणजे उजव्या हाताकडे जायचं आहे, उजवा हात प्लस असतो, या अंतर कितीच आहे? एक. आता हे दोन्ही व्यक्ती एक न समोर जातील. ठीक आहे, मग आता मला सांगा हे एक्स अधिक एक, या एक्स मध्ये किती मिळवायचं? एक, आणि एक न पुढे जाणार. चला पुढं, हे चार एक्स अधिक एक, हे कधीच वय आलं त्यांचं? आजचं. कधीच आलं हे? आजचं. ठीक आहे, चला बघा हे आईचं वय आणि हे मुलाचं वय. पुढे काय म्हणत आहे? सहा वर्षानंतर. किती वर्षानंतर? सहा. आता इथून सहा वर्ष समोर जाणार, सहा वर्ष समोर, मग या एक्स मध्ये एक्स अधिक सहा आणि एक सात. ठीक आहे, हे चार एक्स, ठीक आहे, सहा आणि एक सात. हे कधीच वय आलं? सहा वर्षानंतर. आता बघा मांडणी काय सांगत आहे, सहा वर्षानंतर तिचे वय, तिचे म्हणजे आईचं वय, ठीक आहे, आईचं वय सहा वर्षानंतर आईचं वय किती आलं? चार एक्स अधिक सात. आईचं वय हे, हे म्हणजे बरोबर, आईचं वय हे मुलाच्या वयाच्या, मुलाचं वय किती आहे? एक्स अधिक सात. मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा, दुप्पट म्हणजे दोन न गुणायचं, दुपटीपेक्षा किती न जास्त आहे? पाच न जास्त आहे. जास्त म्हणजे प्लस, जास्त असेल तर प्लस मांडायचं, कमी असेल तर मायनस मांडायचं. म्हणजे चार एक्स अधिक सात बरोबर, ठीक आहे, हे दोन एक्स अधिक, ठीक आहे, सात दुने चौदा, चौदा आणि पाच एकोणीस, चौदा आणि पाच एकोणीस. आता एक्स एक्स जवळ घ्या, हा दोन एक्स इकडे मायनस होते, चार एक्स मधून दोन एक्स गेले किती राहिले? दोन एक्स. आणि हे एकोणीस मधून सात वजा करा, एकोणीस मधून सात गेले किती? बारा. भाग तोडून घ्या. ठीक आहे, चलो बे एक बे आणि बे सकम बारा, तर एकची किंमत किती आली? सहा. ठीक आहे, चला आता काय विचारलं तर त्यांच्या आजचे गुणोत्तर काढा. आजचं, हे बघा आज एकची किंमत सहा, सहा आणि एक सात, सहा आणि एक सात. ठीक आहे, बघा हे चार एक्स, एकची किंमत सहा, साइन चौक चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, सातास पंचवीस, सात मुलगा आई पंचवीस, सातास पंचवीस किंवा पंचवीस असे सात. तर सांगा ऑप्शन क्रमांक किती येणार? ऑप्शन क्रमांक चार. बघा एएसओ मुख्य दोन हजार अकरा ला विचारलेला हा प्रश्न आहे MPSC आयोगानं. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला लेक्चर आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, आणि आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक ठोकायचं आहे. ठीक आहे, चलो पुढे बघा, पुढच्या गणिताकडे जाऊया.
चला काय बघा, पहा, मारुती व त्याच्या चार मुलांच्या वयाची सरासरी अठरा वर्ष आहे. सर्वात लहान मुलाचं वय आठ वर्ष आहे. मुलांमध्ये दोन दोन वर्षाचं अंतर आहे. तर मारुतीचे वय किती? ठीक आहे, चला बघा, एक मारुती आहे, त्याचे चार मुलं आहे. पहिला मुलगा, दुसरा मुलगा, तिसरा मुलगा आणि हा चौथा मुलगा. ठीक आहे, चला पहा, ठीक आहे, चलो आता काय म्हणताय, सर्वात लहान मुलाचं वय दिले किती आहे? आठ वर्ष. आणि आता मुलं दोन दोन वर्षांनी वाढत आहे. दुसरा मुलगा दहा वर्ष, हा किती? बारा वर्ष, आणि हा किती? चौदा वर्ष. मारुतीचं वय माहित नाही, मारुतीचं वय आपण एक्स धरायचं. ठीक आहे, गणित कशाचं आहे? गणित आहे सरासरीचं. गणित कशाचं आहे? सरासरी. आता मला सांगा सरासरी म्हणजे काय असते? ठीक आहे, चला सरासरी म्हणजे काय असते? सरासरी म्हणजे या सगळ्यांची बेरीज, या सगळ्यांची बेरीज भागिले जितक्या संख्या तितक्या. ठीक आहे, बघा आता बघा लक्ष द्या, सरासरी काय असते? सरासरी, सरासरी म्हणजे बेरीज, जितक्या संख्या आहेत त्या सगळ्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या असं असते. ठीक आहे, चला मग वरची सगळ्यांची बेरीज मांडून घ्या. किती ते बेरीज बघा, आता या सगळ्यांची बेरीज जर केली की बारा आठ वीस तीस चौवेचाळीस, सगळ्यांची बेरीज किती? चौवेचाळीस भागिले एकूण संख्या, संख्या किती आहे? एक दोन तीन चार पाच, पाच लोक आहे. ठीक आहे, आणि या सगळ्यांची सरासरी दिली का पहा, दिली का सरासरी? हो दिली. सरासरी किती आहे? अठरा. सरासरी किती आहे? अठरा. सरासरी अठरा. ठीक आहे, चला ही बेरीज चौवेचाळीस प्लस बघा इथून इथपर्यंत चौवेचाळीस आणि मारुतीचं वय किती आहे? एक्स. मारुतीचं वय किती आहे? एक्स. हा पहिला व्यक्ती, दुसरा व्यक्ती, तिसरा व्यक्ती, चौथा व्यक्ती, मारुती हा पाचवा व्यक्ती. ठीक आहे, चला या दोघांची बेरीज, या सॉरी या दोघांचा तिरकस गुणाकार, अठरा पंचे नव्वद. ठीक आहे, चौवेचाळीस अधिक एक्स. आता एक्स ची किंमत काढायचं आहे तर चौवेचाळीसला इकडे पाठवा, साईड चेन साईन चेन, मग नव्वद मधून चौवेचाळीस वजा करा, दहातून चार गेले सहा चालेल, आणि नऊ मधून पाच गेले किती? चार. तर मला सांगा एक्स कोणाचं वय आहे? मारुती. तर मारुतीचं वय किती असणार? छेचाळीस वर्ष, छेचाळीस वर्ष. ठीक आहे, चला बघा एमपीएससी क्लर्क दोन हजार चौदा ला विचारलेला प्रश्न होता सरासरीवरच. सरासरी म्हणजे काय असते? बेरीज भागिले संख्या. ठीक आहे, मारुतीचं वय काढायचं आहे, मारुतीचं वय माहित नव्हतं, किती घेतलं आपण? एक्स. आणि त्याचे जे मुलं आहेत चार, ते दोन दोन वर्षांनी वाढत आहे. ठीक आहे, चला मग त्या सगळ्यांची बेरीज भागिले किती संख्या आहे? चार. अठरा पंचे नव्वद, नव्वद मधून चौवेचाळीस किती राहिले? छेचाळीस. तर मला सांगा मारुतीचं वय किती? छेचाळीस वर्ष. ठीक आहे, चला पुढचं बघा दहाव्या नंबरचं गणित पहा, काय पहा, M P S C clerk, M P S C clerk दोन हजार चौदा ला विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, बघा रमा मालाहून एक व्यक्ती रमा आहे, दुसरी व्यक्ती कोण आहे? माला. ठीक आहे, चला रमा मालाहून तीन वर्षांनी लहान आहे. रमा लहान आहे किती वर्षांनी? तीन. त्यामध्ये याचा अर्थ त्या दोघांमध्ये कितीचा गॅप आहे? तीन वर्षाचा गॅप आहे. ठीक आहे, दोन वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास सहा. ठीक आहे, चला पाचास किती? सहा. ठीक आहे, चला लहान मोठं असेल तर ते गणित वजाबाकीचा असतो. ठीक आहे, चला या दोघांमध्ये कितीचा गॅप आहे? एक. एक भाग बरोबर. चला रमा किती लहान आहे? तीन. मग एक भाग बरोबर किती? तीन. ठीक आहे, गुणून घ्या. तीना पाची पंधरा, तीन सक अठरा. हे कधीच वय आलं? हे गुणोत्तर कधीच दिलं होतं? गुणोत्तर कधीच आहे? दोन वर्षानंतर. ठीक आहे, दोन वर्षानंतर तुम्हाला काय काढायचं आहे? तर रमाचे सध्याचे वय किती? सध्याचे म्हणजे आजचं वय, आजचं वय काढायचं आहे. ठीक आहे, तर काय करायचं? या दोन वर्षांनी मागे यायचं. ठीक आहे, पंधरातून दोन गेले तेरा. ठीक आहे, अठरातून दोन गेले सोळा. ठीक आहे, चला ही झाली रमा आणि ही झाली माला. तर काय विचारलं त्यांनी? तर कोणाच विचारलं? तर रमा. रमाचं आजचं वय किती असणार? तेरा वर्ष. तेरा वर्ष. ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि पुढचा भाग तुम्हाला याच्यापेक्षा ऍडव्हान्स लेवलला नेणार आहे वयवारीचे गणित. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.